ताई, तुम्ही आज अर्ज भरलेला आहे, तर काय भावना तुमच्या?
अ, मला नक्कीच आनंद होतोय आणि मी आज अभिजित पाटील यांच्या पक्षातून अर्ज भरलाय. मी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्हीतून अर्ज भरलाय आणि माझ्या अ, वडिलांकडून मला समाजसेवेचा वारसा मिळाल्यामुळं मी तयारीत आहे. मी मला संधी मिळाली, मला आनंद वाटला. मी पुढं काम नक्की चांगलं करेन.
करकंब जिल्हा परिषद गटामध्ये जे काही समस्या आहेत ते कुठल्या कुठल्या प्रामुख्याने तुम्हाला जाणवल्या?
अ, रस्ते दुरुस्ती, पाणी टंचाई, आरोग्य, शिक्षण आणि महिलांविषयीचे प्रश्न अशा समस्या आहेत आणि त्या मी सोडवण्यावर नक्कीच भर देईन.
काय आता कुणाचं आव्हान वाटतंय का?
मी आव्हानांकडे लक्ष देणार नाही. मी माझ्या कामांवर लक्ष देईन आणि मी प्रयत्न चालू ठेवीन.
विश्वास आहे?
हो.
लोक साथ देतील करकंबकर?
हो, नक्कीच देणार. मला विश्वास आहे माझ्या लोकांवर. नाही, मी माघार नाही घेणार. तरी निर्णय होईल ते मी सांगेन नंतर तुम्हाला.